खूप छळलं सासूने तिला. बरं झालं मी लग्नच नाही केलं. खूप छान कहाणी, नक्की पूर्ण बघा. कधी बदलणार मुलींची परिस्थिती आणि कधी मिळणार त्यांना मान आदर? बरं झालं मी लग्नच नाही केलं आहे अजून. आणि असं मैत्रिणीकडून त्यांचे वाईट अनुभव ऐकून तर ना नकोच वाटतं. अगं काय झालं दीप्ती? आई अगं ह्या स्वतःही एका बाईच्या जन्माला येऊन असं एवढं निष्ठुर कसं काय वागू शकतात? आणि स्वतः वाईट वागणूक देऊन वरून त्यांनी म्हातारपणी छान सांभाळावं अशी अपेक्षा कशी करू शकतात? अच्छा असं आहे तर. आज कोणत्या मैत्रिणीला दुखवले तिच्या सासूने? आई सुमीचा फोन आलेला. खूप दुखवलंय तिला तिच्या सासूने, खूप रडत होती. आणि ती अमनला त्याच्या आईचे तो जे गेल्यावर ती सुमीबरोबर वागते ते प्रताप सांगत नाही ना, त्याचाच फायदा उचलते तिची सासू. आई अगं उठसूट सुमीचं अख्खं खानदान बाहेर काढते आणि तुझ्या बापाच्या घरून काही आणलंयस सगळं अशी टोमणं मारते, प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळ. आणि आई सुमीला भूक लागली आणि तिने न विचारता खाल्लं की अशा वागणार ना की सुमीने काही चुकीचं काम केलं आणि खाऊन काम करावं तर त्याचीही सोय नाही, कामं पडली आहेत, खायला घेतलंच आधी, ऐसं ऐकवणार. सुमीच्या हातातला घास ताटातच राहतो आई आणि डोळ्यात पाणी. मग सुमी 6 ते 11:30 कामं आटपून सर्वात शेवटी खाते. स्वतःच्या तब्येतीकडे साफ दुर्लक्ष केलंय तिने. ह्याचा परिणाम तिची संरक्षण प्रणाली फार कोलमडली आहे आणि तिला क्षयरोग झाला. त्यात पण ही बाई आमच्या खानदानात कोणाला नाही झाला असे टोमणे मारते. आणि दुसरी सासू असती तर मुलाला सांगून रस्त्यावर फेकलं असतं म्हणे. काय सोनं लागले का त्यांच्या खानदानाला? नावचं मोठं घर आणि पोकळ वसा. आणि विचार तर बघा यांचे, तिला एक अख्खं फळ खायची चोरी, दूध प्यायची चोरी. एकदा दूध संपलं तर काय हाहाकार केला ह्या बाईने सांगू. दिसते वरून भोळी पण एक नंबरची लबाड बाई आहे. मुलासमोर एक वागते आणि सुमीसमोर दुसरंच. वर नाटकं कसली करते. तू बघशील ना आई, पुरस्कार देशील तिला. अगं पुरे दीप्ती, किती तापमान वाढलं आहे तुझं, नाकाचा शेंडा लाल झाला आहे बघ केवढा. आई गं, तू चेष्टा करतेस का माझी? मी तुला एवढं गंभीर प्रकरण सांगते आणि तू. आई बोल. आई ऐक ना गं. ऐकते मी दीप्ती, आणि तू तेच बोलणार असशील तर मला पाठ झालेत हो ते संवाद. थांब बोलून दाखवते, चेक it out. आई दादाचं लवकरच लग्न होणार आहे, वचन दे तू तिलाही माझ्या आणि दादासारखंच वागवशील. खाण्यावर किंवा अन्य गोष्टींवर उगाचच बंधनं लावणार नाहीस. तिला तिचं छान जगू दे, हवं ते करू दे, उगाचच सल्ले देत बसू नकोस. शेवटी तिने समंजस झाल्यावरच लग्नाचा निर्णय घेतला आहे. सुनेला नावं ठेवण्याचा प्रकार नको. आई पुरे पुरे, फक्त एवढंच सांगेन, सूनही एक स्वतंत्र व्यक्ती असते, तिला प्रत्येक गोष्टीत निर्णय घ्यायचा अधिकार आहे. जसं तू तुझ्या संसारासाठी केलंस तिलाही तिचे हक्क तू दिलेच पाहिजे. त्यात कधीही ढवळाढवळ करू नकोस. आणि तू तिला तिचा स्पेस आणि आदर दिलास ना की तिच्याकडून तुला ते दुप्पट मिळेल.
पण तू कुठल्याही कारणाने वाईट वागलीस तर तूही अपेक्षा नाहीच ठेवायची, अगदी संस्काराच्या नावाखाली सुद्धा नको. हो गं, कळतं मला, प्रॉमिस. आणि बरं का दीप्ती, सगळ्या सासवा अशा नसतात बरं. आणि हेही खरंच की सगळ्या सुनाही आणि सासवा वाईट नसतात, पण तरीसुद्धा त्यांच्या नावाने ओरडा होतेच. सासूसुद्धा सूनच होती किंवा आहे, स्वतःही ती बाहेरून आलेली असते आणि तिनेही तिच्या वडिलांच्या घरून सगळंच आणलेलं नसतं. मग जशी लग्न करून आलेल्या घरात आपलं मानते तसंच सूनही आपलं मानते. मग हे असं ती बाहेरून आली आहे बोलणंच चुकीचं आहे, काही सुनाही नीट वागत नाहीत अशी अफवा असते. आणि याचं कारण ही नवीन सून घरात आल्यावर तिला कोणतीही सासू अशी वागणूक देते त्यावरच असते. हो ना आई, म्हणूनच तुला सांगत असते आई, सासू हो पण एक चांगली सासू हो, मग तुझी सूनही तुला चांगली वागणूक देईल. आदर द्या आणि आदर घ्या. ठीक आहे दीप्ती माते, असंच वागेन मी. शेवटी ती पण कुणाची मुलगी आहे, तुझ्यासारखी लाडाकोडात वाढलेली, आणि तिचं दोन्ही घरात हक्काचं एक असं स्थान आहे जे तिलाच मिळायला हवं. आई तथास्तु म्हणाली. धन्य झाले दीप्ती माते, धन्य झाले, तुझ्यासारखी मुलगी मला मिळाली. आणि हो, चांगलीच सासू मिळू दे माझ्या मुलीला. ती किंचाळून आई म्हणते. मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.